उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या गावी म्हणजे दरे या ठिकाणी आलेले आहेत. रात्री उशिरा ते दरे या गावात पोहोचलेले आहेत. यावर्षी eknath shinde यांनी मुंबईत गणपती न बसवता तो त्यांच्या या दरे या निवा गावात असणाऱ्या निवासस्थानी बसवलेला आहे. त्यामुळे गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणपती रायाचं दर्शन घेण्यासाठी आता उपमुख्यमंत्री रात्री उशिरा इथं पोहोचलेले आहेत. एकूणच दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये जो आता मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलाय, manoj jarange patil हे आंदोलनाला बसलेले आहेत आणि जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्याकडून या आंदोलनाला व्यवस्थितपणे हाताळलं गेलं होतं, हे आंदोलन थांबवलं गेलं होतं. त्यामुळे कुठंतरी एकनाथ शिंदेकडून या आंदोलनाच्या बाबतीत काय बोललं जातं याकडे एक सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. त्याच पद्धतीने विरोधकांकडून त्यांच्यावर टीका केली जाते, मग ते राज ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, यांनी त्यांच्यावर या मराठा आंदोलनाच्या अनुषंगाने टीका सुद्धा केलेली आहे, परंतु या टीकेला त्यांनी कुठं अजून उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आज eknath shinde या दरेगावात आल्यावर माध्यमांशी काय बोलतात याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं हा मुद्दा जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे हा कशा पद्धतीने हाताळला जातोय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आणि एकूणच या ठिकाणी आल्यानंतर आता आज दिवसभरात ते माध्यमांशी काय बोलतात, त्यांची भूमिका काय ठेवतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Omkar Kadam, Saam T V news, Dare, Satara.